नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. बघा, e-KYC प्रोसेस सुरू आहे आणि अनेक लाडक्या बहिणींची e-KYC सक्सेसफुली होत आहे, पण अनेक लाडक्या बहिणींना ही e-KYC करत असताना समस्या येत आहेत. त्यातीलच दोन समस्या आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, बऱ्याच लाडक्या बहिणींनी जे आहे कमेंटमध्ये मला विचारलं होतं की सर, आमचे पती हयात नाही आहेत किंवा आमचा घटस्फोट झाला आहे, मग अशा वेळी जो आहे दुसरा ओ टी पी टाकण्यासाठी आम्ही आधार क्रमांक कोणाचा एंटर करायचा? ठीक आहे. दुसरी काय समस्या आहे बघा, काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अविवाहित आहेत आणि असं असताना त्यांचे जे वडील आहेत ते वारले आहेत किंवा हयात नाही आहेत, मग त्यांनी जो आहे सेकंड ओ टी पी घेण्यासाठी आधार क्रमांक कोणाचा टाकायचा? या दोन्ही प्रश्नांचे अचूक उत्तर जे आहे मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला सगळं काही व्यवस्थित सांगणार आहे. चला आता सुरुवात करूया. तर बघा, ज्या लाडक्या बहिणींचा घटस्फोट झालेला आहे किंवा घटस्फोट झालेला आहे किंवा ज्यांचे पती जे आहेत हयात नाही आहेत, अशा लाडक्या बहिणींनी जे आहे ते जे आहे ओ टी पी घेण्यासाठी आपल्या वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आणि वडिलांच्या मोबाईलवर मग काय दुसरा जो ओ टी पी आहे तो येईल आणि मग ओ टी पी टाकून जे आहे e-KYC प्रोसेसला समोर जायचं आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा लाडक्या बहिणीच्या मनात प्रश्न येतो की सर, मी विधवा आहे किंवा घटस्फोटित आहे हे सरकारला कसं कळेल किंवा सिस्टमला कसं कळेल? माझा फॉर्म चुकणार तर नाही ना? डेटा मिसमॅच तर होणार नाहीये ना? तुम्ही घटस्फोटित किंवा विधवा असताना वडिलांचा आधार क्रमांक वापरल्यास तुमचा फॉर्म चुकणार नाही किंवा कुठलाही डेटा जे आहे मिसमॅच होणार नाही. त्याचं मूळ कारण काय आहे? कारण ही प्रक्रिया जी आहे मूळ अर्जातील नोंदणीवर आधारित असते. ठीक आहे, मूळ अर्जातील नोंदणीवर आधारित असते. आता बऱ्याच लाडक्या बहिणींना इथे कळालं नसेल, पण चला स्पष्टपणे पाहूयात. बघा, घटस्फोटित किंवा विधवा स्थितीची पडताळणी कशी होते? तर Ladki Bahin Yojana ची e-KYC सिस्टम केवळ आधार क्रमांक तपासत नाही, तर खालील दोन टप्प्यात तुमचा डेटा तपासते. तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला टप्पा काय आहे? मूळ अर्जातील स्थितीची नोंद, प्रायमरी व्हेरिफिकेशन. बघा, याच्यामध्ये काय होतं, तुम्ही जेव्हा योजनेसाठी पहिल्यांदा अर्ज भरला, ज्यावेळेस तुम्ही Ladki Bahin Yojana चा पहिल्यांदा अर्ज केला होता तेव्हा तुम्हाला तिथे काही प्रश्न विचारण्यात आलेले होते. तिथे तुम्ही तुमची वैवाहिक स्थिती जी आहे ती स्पष्टपणे विधवा किंवा घटस्फोटित अशी नोंदवली होती, बरोबर? आता मग सिस्टमकडे काय माहिती आहे? तर e-KYC साठी तुम्ही स्वतःचा आधार क्रमांक पहिला ओ टी पी घेण्यासाठी टाकता, तेव्हा सिस्टम तुमच्या आधार क्रमांकाशी जोडलेला मूळ अर्ज शोधते. सिस्टमला आधीच माहिती आहे की तुमचा अर्ज विधवा किंवा घटस्फोटित या श्रेणीत आहे, बरोबर? कारण की तुम्ही जो अर्ज केला होता पहिले Ladki Bahin Yojana चा, त्यावेळेस त्या अर्जामध्ये स्पष्ट लिहायचं होतं की तुम्ही विवाहित आहात, ठीक आहे, विवाहित आहात का अविवाहित आहात का घटस्फोटित आहात, ठीक आहे.
असं स्पष्ट ऑप्शन होतं. मग तुम्ही तिथं मेन्शन केलं तर विधवा किंवा घटस्फोटित. तर पुढे बघा, वडिलांचा आधार क्रमांक, कारण विधवा किंवा घटस्फोटित महिला या कायदेशीररित्या पुन्हा माहेरच्या कुटुंबाचा भाग मानल्या जातात. बघा, जर तुम्ही विधवा असाल किंवा घटस्फोटित असाल तर तुम्हाला कोणता भाग मानला जातो, तर माहेरच्या कुटुंबाचाच तुम्ही जो आहे भाग असता. ठीक आहे. मग आता पडताळणी, जेव्हा तुम्ही दुसऱ्या ओ टी पीसाठी वडिलांचा आधार क्रमांक टाकता तेव्हा सिस्टम कोणती पडताळणी करते, तर सगळ्यात पहिले बघा, हा अर्ज विधवा किंवा घटस्फोटित महिलेचा आहे का? दुसरं, या महिलेने माहेरच्या कुटुंबातील वडिलांच्या आधार क्रमांक दिला आहे का? तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं काय, तर वडिलांच्या कुटुंबात त्यांच्या राशन कार्डमध्ये योजनेच्या नियमानुसार जास्त लाभार्थी म्हणजे दोनपेक्षा जास्त नाही आहेत ना, हे सिस्टम सगळं काही तपासणार. म्हणून मग डेटा मिसमॅच होणार का, तर नाही. डेटा कधी मिसमॅच होऊ शकतो, तर बघा, डेटा मिसमॅच तेव्हा होईल जेव्हा तुम्ही विवाहित म्हणून नोंदणी केलेली असताना वडिलांचा आधार क्रमांक दिलेला असेल. ठीक आहे. परंतु तुम्ही घटस्फोटित किंवा विधवा म्हणून नोंदणी केली असल्यामुळे वडिलांचा आधार क्रमांक देणे हे सरकारी नियमानुसार योग्य आणि अपेक्षेप्रमाणे आहे. यामुळे सिस्टम तुमची कौटुंबिक मर्यादा तपासू शकते आणि तुमचा अर्ज जे आहे वैध ठरवते. तर बघा, आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तुम्हाला कळालं असेल. तुम्हाला जे आहे वडिलांचा आधार क्रमांक वापरून जे आहे e-KYC प्रोसेस पूर्ण करायची आहे. ठीक आहे. सिस्टमकडे तुमच्या मूळ अर्जातील स्थितीनुसार सिस्टम याची पडताळणी करणार आहे, त्यामुळे कुठलाही डेटा जे आहे मिसमॅच होणार नाही. चला, आता दुसरा प्रश्न जे आहे तो महत्त्वाचा आहे, तो बघूयात. तर आता दुसरा प्रश्न बघा, फार महत्त्वाचा आहे. समजा तुम्ही अविवाहित आहात आणि तुमचे वडील हयात नाहीत, मग अशा केसमध्ये दुसरा ओ टी पीसाठी कोणाचा आधार क्रमांक द्यायचा? बघा, योजनेच्या नियमानुसार काय आहे, तर अविवाहित महिलांनी वडिलांचा आधार क्रमांक देणे अपेक्षित असते, परंतु वडिलांचे निधन झाले असल्यामुळे त्यांचा आधार क्रमांक ओ टी पीसाठी वापरणे शक्य नाही, कारण ओ टी पीसाठी आधारशी जोडलेला मोबाईल क्रमांक सक्रिय असावा लागतो. मग त्यांनी काय करायचंय, अशा लाडक्या बहिणींनी सध्याच e-KYC जी आहे ती करायची नाहीये, त्यांनी थोडी प्रतीक्षा करायची आहे. ठीक आहे. आता जे आहे e-KYC साईट जी आहे आपली, त्यावर असा कुठलाही ऑप्शन सध्या तरी देण्यात आलेला नाहीये, पण सरकार या बाबतीत फार सिरियस आहे. सरकार जे आहे सध्या चाचपणी करत आहे वेगवेगळ्या पर्यायामार्फत. ठीक आहे. लवकरच या लाडक्या बहिणींसाठी जे आहे पर्याय उपलब्ध करून देण्यात येणार आहे, त्यामुळे सध्यापुरती तरी त्यांनी जे आहे प्रतीक्षा करायची आहे. ठीक आहे. मग अशा वेळेस ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी जे आहे योजनेच्या मदत केंद्रावर त्वरित संपर्क साधायचा आहे, हाच त्यांच्यासाठी जो आहे सुरक्षित पर्याय आहे. ऑनलाईन सिस्टमवर चुकीचा आधार क्रमांक टाकण्याऐवजी तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत केंद्राशी किंवा जिल्हा प्रशासनाशी त्वरित संपर्क साधू शकता.
तर बघा, भविष्यामध्ये मग सरकार जो पर्याय आहे तो काय पर्याय आणू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. अशा लाडक्या बहिणींसाठी सरकार काय करू शकतं, तर घरातील कौटुंबिक प्रमुख यांचा आधार क्रमांक ते तुम्हाला मागू शकतात भविष्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे काही दिवसांमध्ये. तर काय होऊ शकतं बघा, वडिलांच्या निधनानंतर तुमच्या राशन कार्डवर कुटुंब जो सदस्य कुटुंब प्रमुख म्हणजे हेड ऑफ the family म्हणून नोंदणीकृत आहे त्याचा आधार क्रमांक दुसऱ्या ओ टी पीसाठी वापरण्याचा पर्याय येऊ शकतो. सरकारच्या वतीने जो आहे या पर्यायावर विचार होऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे आता वडील तर नाही येत, पण कुटुंबामध्ये दुसरा कोणीतरी कौटुंबिक प्रमुख असेल, हेड ऑफ the family असेल, ठीक आहे, मग त्याचा जो ओ टी पी आहे त्याचा नंबर जो आहे तो आपण तिथे टाकू शकतो, त्याच्या नंबरवर जे आहे ओ टी पी घेऊ शकतो. पण हे कधी सरकार यावर आता चाचपणी करत आहे, लवकरात लवकर हा पर्याय देखील सरकार खुला करू शकतो. पण सध्या पुरतं ज्या महिला अविवाहित आहेत आणि ज्यांचे वडील जे आहे ते सुद्धा हयात नाहीत, अशांनी मात्र आता सध्या पुरतं थांबायचं आहे, प्रतीक्षा करायची आहे. या व्हिडिओमध्ये आपण या दोन्ही प्रश्नांचे जे आहेत उत्तरं देण्यात आलेली आहेत तुम्हाला. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील ते आम्हाला कमेंटमध्ये विचारायचे आहेत, जेणेकरून मग व्यवस्थित मी व्हिडिओ बनवून पुन्हा तुम्हाला जे आहे मार्गदर्शन करत राहील. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.